नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कार्तिक अमावस्या कधी आहे? कार्तिक अमावस्येला पितरांसाठी कोणते उपाय केले जातात? दिवा नेमका कोणत्या दिशेला लावावा? या सर्व गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक अमावस्या हे गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. कार्तिक अमावस्या प्रारंभ बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:43 सुरू होत आहे. तर अमावस्या समाप्ती ही गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 समाप्त होत आहे. कार्तिक अमावस्येला पितृकार्यासाठी आणि दारिद्र्यता दूर करण्यासाठी पारंपरिक व धार्मिक पद्धतीने काही उपाय केले जातात. हे उपाय पितरांचे म्हणजेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यास आणि घरातील समस्या, गरिबी कमी करण्यास उपयुक्त मानले जातात. कार्तिक अमावस्येला पितरांसाठी करावयाचे उपाय पुढीलप्रमाणे. तीळ तर्पण व जलार्पण. स्नानानंतर पितरांच्या स्मरणाने काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे. काळे तीळ तर्पण केल्याने अतृप्त पितरांना शांती मिळते. पिंडदान व श्राद्ध. या दिवशी पिंडदान, श्राद्ध किंवा त्रिपिंडी श्राद्ध केल्याने 3 पिढ्यांचे पितर तृप्त होतात. त्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी वाढते. पंचबली कर्म. घरात सात्विक अन्न बनवून त्यातील अन्नाचा भाग कावळा, गाय, कुत्रा, देव इत्यादींना अर्पण करणे पितरांसाठी फायदेशीर असते. पितृसूक्त किंवा पितृस्तोत्राचे पठण करावे. पितृदेवतांचे स्मरण आणि त्यांच्या मंत्राचे पठण करणे शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली दीपदान. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि प्रदक्षिणा घाला. यामुळे पितर प्रसन्न होतात. दारिद्र्यता दूर करण्यासाठी उपाय. अन्नदान व वस्त्रदान. गरीब गरजूंसाठी अन्न आणि वस्त्र दान केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. कच्चे तांदूळ, डाळ, गहू किंवा साखर दान करावे. दीपदान. मातीच्या दिव्यात तेल घालून पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला दीप प्रज्वलित करावे.
हे सूर्यास्तापूर्वी करणे शुभ मानले जाते. गाय आणि तुळशी पूजा. गायीची सेवा आणि तुळशीचे पूजन केल्याने पुण्य मिळते व धनसंपत्ती वाढते. पितृचालिसा किंवा स्तोत्र. अमावस्येच्या दिवशी पितृचालिसा किंवा स्तोत्र वाचल्यानेही लाभ होतो. घरातील नकारात्मक वस्तू बाहेर टाकणे. काही ठिकाणी संध्याकाळी घरातील जुने तुटके भांडी किंवा निरुपयोगी वस्तू बाहेर टाकल्याने दारिद्र्य दूर होते अशी श्रद्धा आहे. तर ही होती कार्तिक अमावस्येबद्दलची माहिती. कार्तिक अमावस्येला पितरांसाठी कोणकोणते उपाय करावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.